जय जिजाऊ. आज नवरात्रोत्सवाची सातवी माळ. फातिमा शेख. फातिमा शेख ह्या उस्मान शेख यांच्या बहीण होत्या. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले. सर्व बहुजनांच्या मागासलेपणाचं कारण अज्ञान आहे, त्यामुळे त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे. त्याचबरोबर या समाजव्यवस्थेने, धर्मव्यवस्थेने सर्वच महिलांना शूद्र मानलं आणि त्यांचे सर्व हक्क अधिकार हिरावून घेतले. आणि जर महिलांचा विकास करायचा असेल तर महिलांना देखील शिक्षण घेतलं पाहिजे, मुलींना देखील शिकवलं पाहिजे. यासाठी महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा काढली. जेव्हा हे कार्य त्यांनी सुरू केलं, जे सनातनवादी होते, रूढीवादी होते, परंपरावादी होते, ते महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना विरोध केलाच, पण ते थांबले नाही. त्यानंतर ते महात्मा फुलेंचे वडील गोविंदराव फुले यांच्याकडे गेले आणि त्यांना सांगितलं की तुमचा मुलगा आणि सून हे धर्म बुडवत आहेत, त्यांना तुम्ही जे मुलींना शिक्षण देण्याचं काम सुरू आहे ते काम तुम्ही थांबवा. तर त्यांच्या सांगण्यावरून गोविंदराव फुले यांनी ज्योतिबा फुलेंना सांगितलं की तुम्ही जे काही मुलींच्या शिक्षणाचं काम करत आहात ते थांबवा. आणि तेव्हा महात्मा फुलेंनी सांगितलं की मी हे जे काही शिक्षणाचं पवित्र काम हाती घेतलं हे काम मी थांबवणार नाही. तेव्हा गोविंदराव फुले यांनी त्यांच्यासमोर एक पर्याय ठेवला, एक तर हे तुझं काम तुला करावं लागेल शिक्षणाचं, नाहीतर तुला घर सोडावं लागेल. तेव्हा महात्मा फुलेंनी कुठलाही विचार न करता आपल्या वडिलांच्या सांगण्यावरून आपलं घर सोडलं आणि त्यांच्या पाठीमागं सावित्रीबाई फुले निघाल्या. तेव्हा त्यांना एक उस्मान शेख नावाचे सद्गृहस्थ होते, त्यांनी आपल्या घरी नेलं, कारण उस्मान शेखना माहित होतं की महात्मा फुले हे एक समाज सुधारणेचं चांगलं पवित्र काम करत आहेत. घरी नेलं, त्यांच्या राहण्याची व्यवस्था केली. आणि ज्या वेळेस सावित्रीबाई फुले हे अध्यापकांचं त्यांनी प्रशिक्षण देण्यासाठी गेल्या होत्या, त्यांच्यासोबतच फातिमा शेख देखील होत्या. फातिमा शेख ह्या मुस्लिम समाजातील पहिल्या प्रशिक्षित स्त्री शिक्षिका आहेत. ते महात्मा फुलेंसोबत, सावित्रीबाई फुलेंसोबत फातिमा शेख देखील घरोघरी जायच्या. ते लोकांना, आईवडिलांना समजून सांगायच्या की तुम्ही तुमच्या मुलींना शिक्षण द्या, शिक्षण दिल्याशिवाय आणि तुम्ही तुमच्या मुलींना शिक्षण घेतल्याशिवाय त्यांचा विकास होणार नाही. हे जे काही महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यासोबत फातिमा शेख यांनी जे काही पवित्र असे शैक्षणिक कार्य केलं, हे आजच्या सर्व महिलांनी आणि आपण सर्वांनी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे.